सोबत गेला जयवंत वगैरे लहान होते जयवंतचे जयवंतराव झाले माझ्या पक्षाचे अध्यक्ष झाले मी जयवंत कन्या तुम्हाला नमस्कार करते भविष्यामधल्या लढाईला सिद्ध होण्यासाठी मी आपल्यासोबत आलेली आहे साहेब मी कधीही आपल्याला काही मागितलं नाही जेता जे देता यायचं ते त्यांनी हक्काने मला दिलेलं दे आहे देशाच्या स्तरावर माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याच्या एका हुतात्म्याच्या मुलीचं नाव व्हायचं काहीच कारण नव्हतं या देशासाठी अनेक लोक हुतात्मे झाले तुरुंगात गेले आयुष्य बरबाद झालं त्यांचं त्याच्यात ते त्या घरातली मी एक आहे मी फक्त एकच आपल्याला अभिवाचन देते ज्यानंतर आपल्याला आणि साहेबांना ह्या युद्धाच्या प्रसंगी मी आपल्यासोबत आहे आणि आता परतीचे सगळे दोन मी स्वतः कापलेले आहेत मी दहा वर्ष आपल्यापासून दूर होते पण मी तिथे जाऊन काहीच केलं नाही साहेबांना माहीत सगळं घराच्या बाहेर पडले ना मी कधी कुणाला मत द्या म्हणून सुद्धा आवेदन केलं नाही वेदन केलं नाही किंवा भेटले नाही मी माझी सजा दहा वर्षाची खरं तर बारा वर्ष असायला पाहिजे होती वनवास बारा वर्षाचा असतो कदाचित कालांतराने कलियुगामध्ये दोन वर्ष कमी झाले असतील माझा मी स्वतःला करून घेतलेला तो कारावास मी स्वतः संपवला आणि साहेबांच्याकडे परत आले मला म्हणाले साहेबांची तुला भीती वाटत नाही का म्हटलं बापाची भीती कुठं पोरीला वाटते काही वाटत नाही म्हटलं मला असं वाटलं की आपण खूप मध्यंतर मोठा घेतला आणि मी नेहमी त्या काळात म्हणायची हो पक्षातून गेलेल्या माणसाला पुन्हा पण पक्षामध्ये विचारतात वगैरे असं काही नाही ते तेव्हाही विचारत होते आजही विचारतात माझ्या आणि त्यांच्या अंतापर्यंत आम्ही आपल्यासोबत राहायचं ठरवलेलं आहे आपण सांगाल ते काम सांगाल ती दिशा फक्त एकच सांगेन कुठेही हिंडून फिरून आलेली ही, ही चिमणी तुमच्या दारातली आहे तुमच्या हक्काची आहे आणि म्हणून तुम्हाला सांगते की तुमच्या साक्ष्या साक्षीने फिरून पुन्हा जन्मेन मी आणि मी काम करेन जन्मलेलं लेकरू लहान ले असतं मी लहान नाही योगायोगाने साहेबांच्या मागे मागे पळत असते विचार माझी आणि सैनिक जेव्हा विचाराशी होते तेव्हा त्या निर्णयामध्ये आपल्याला काय मिळालं काय मिळालं नाही नफा झाला की तोटा कधीच विचार करायचा नसतो असं मला स्वतःला वाटतं एक त्यांची लहानशी कार्यकर्ता म्हणून काम करण्यात मला जो आनंद आहे तो आनंद माझ्यापासून हिरावला गेला होता मीच मीच निघून गेले होते रागात राग आणि भीकमाग म्हणतात तो राग आणि भीकमाग प्रकार मी केला मी सहन केला वेदनेचा हुंकारसुद्धा भरला नाही कुठे किंवा ज्यांच्याकडे गेले त्यांना चेहरा पण दाखवला नाही मी त्यानंतर हे त्याचा शोध घ्या तुम्ही की सूर्यकांतताईंनी दहा वर्ष काय केलं तर काहीच केलं नाही भाकरी भाजल्या लेकरं मोठे केले नातवंडांना परदेशात पाठवलं आणि माझा माझा प्रेस माझी शेती हेच माझं जीवन होतं माझ्या शेतामध्ये मी रात्रंदिवस राबले आणि रात्रंदिवस ईश्वराकडे प्रार्थना करत राहिले की आमच्या साहेबाला उदंड आयुष्य लागू दे आणि त्यांनी उभं केलेलं हे युद्ध हे साहेब हे सांगण्यासाठी माझ्या भविष्याची गरज नाही पण साहेब आता आम्हाला जास्त पळवा आम्हाला पळायला सांगा आपण असे चालू लागले की आमच्या पोटामध्ये खड्डे पडतात असं वाटतं की नाही दिस इज नॉट एज मृदुईस पण जे ज्या घरातली लेकरं ले अशी आमच्यासारखी पळून जातात त्या बापाला असंच काम करावं लागतं एवढंच मला म्हणायचं आहे आजपासून आपण आणि जयंतराव या दोघांना एक नवा सहकारी लाभलेला आहे आपल्या संस्कारामध्ये लहानाची मोठी झालेली सूर्यकांता किती वर्षाची झाली तर तुमच्यासाठी अजूनही नव्याण्णवची सूर्यकांता आहे आणि त्याच हक्काने आपण मला काम सांगावं मी करेन जयंतराव आपण लहान जरी असलात माझ्यापेक्षा तरी आपण माझ्या अध्यक्ष आहात आपला शब्दसुद्धा माझ्यासाठी सेजसावंदी आहे आपण आता माझा कुठे कसा काय वापर करायचा तो आपण करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे पुन्हा आपण मला प्रवेश दिला पक्षामध्ये त्यासाठी मी माझा परिवार माझ्या जिल दोन्ही जिल्ह्यातले लोक हिंगोली नांदेड परभणीसुद्धा हे सगळे माझ्या परिवाराचे सदस्य आहेत मी कुठेही असले तर त्यांना तुटून राहिले नाही मी राष्ट्रवादीचा एकूण एक, एक माणूस माझ्या संपर्कात होता आणि त्यामुळे त्यामुळे ज्या घरात मी गेले होते त्या घरातल्या लोकांनी माझ्यावरती विश्वास नाही टाकला बरं झालं धोका बसला असता त्यांनासुद्धा आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की हे काही पिल्लूची चकले निघत नाही राष्ट्रवादीतून आणि तेही शरद पवारांच्याच शरद पवारांच्याच राष्ट्रवादी साहेबाचा ताईचा सा जीव आहे आणि खरंच जीव आहे साहेब सांगितल्याने होत नाही आपल्याला माझा स्वभाव माहीत आहे तुमचा मला माहीत आहे पण मी फार मोठी घोडचूक केली होती आपल्या साक्षीने आणि माझ्या अध्यक्षाच्या साक्षीने सांगते आपण मनात कळवून म्हणाला होता की काय करणार आहे तिथे जाऊन मी त्या विचाराची नाही आहे विचार भक्ताच्या थेबाथेबामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे ही काही नाही करणार तिथे मी काहीच नाही केलं साहेब का गे मालूम नाही इतर गे कुछ नाही गिलास थोडा बारा ना अशी झाली आमची गोष्ट त्यामुळे हसास्पद आहे पण हे हसणं सुखाचं नाही आहे या हसण्यामध्ये माझे हरवलेले दहा वर्ष माझे कष्ट मला जे काम करायचं होतं ते थांबलेलं होतं मी थांबून ठेवलं होतं पण आता म्हणून मी सांगितलं की आपण काहीच काळजी करू नका तुमच्या संगतीने मी जन्मे एवढंच आपल्याला सांगते आणि आपल्याला काम करणारे दोन हात जास्तीचे मिळालेले आहेत असं समजून तुमच्यासाठी चालणारे दोन पाय दोन हात हेच माझ्याकडे आहे तुम्हाला माहीत आहे मी काय धनिक नाही धनिकांच्या कुठल्याही नादामध्ये सुद्धा नसते मी धनाचं माझं जमतच नाही त्यामुळे सरस्वतीची कृपा आहे तुमचे आशीर्वाद आहेत एवढ्या भांडवलावर माझं उर्वरित आयुष्य माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत साहेब या पक्षासाठी या पार्टीसाठी तर तुम्हाला आता आमची गरज नाही आम्हाला तुमची गरज आहे आम्हाला असं वाटतं की साहेबांचं तोळातोळा झिजणं आता कमी झालं पाहिजे आपण साहेबांच्या रूपाने काम केलं पाहिजे मी असेल जयंतराव असतील विजय गव्हाणे असतील असे अनेक सहकारी आहेत अनेक लोकांना परत यायचे घाबरतात साहेब ते तुम्हाला मी म्हणून तुम्ही घाबरू नका थांबा थोडं मला जाऊ दे बिळामध्ये मग मी तुम्हाला घेऊन जाईल अनेक अनेक लोकांची इच्छा आहे पक्षात येण्याची पक्षात काम करण्याची त्यामुळे आपण साहेब निर्धास्त असाल की आता पुन्हा आपण नव्याण्णव सारखं जोमाने काम करू आपण जिथे सांगाल ते जे काम असेल ते कुठलंही काम माझ्यासाठी लहान मोठं बिनमहत्वाचं नाही महत्त्वाची कामं असतील बिनमत्त्वाची सुद्धा कामं आपण मला सांगावीत आपण आपल्या आशीर्वादाचा हात माझ्यावर माझ्या परिवारावर माझ्या विभागावर ठेवावा